आता माझ्याकडे दोन शिष्टमंडळ आले तर दोन शिष्टमंडळ येऊन गेली त्यांनी मागचा जो व्यक्ती घटनेचा केलेला आहे याबद्दल निवेदन दिलं आणि एक स्थानिक प्रश्नासंबंधी निवेदन दिलेलं आहे सर सरपंच खून प्रकरणामध्ये अद्याप सध्या काय कारवाई करण्यात आलेली आहे आणि सध्याचं स्टेटस नेमकं काय मसाजोग येथील प्रकरणासंबंधी

सर एकंदरीतच हे जे काही प्रकरण आहे दोन्ही प्रकरणाकडे पाहिलं जातं की वाल्मीकरणावरती गुन्हा दाखल झाल्याच्यानंतर एक एक शिष्टमंडळ इथे त्यांनी रस्त्यावरती उतरले होते सर ही कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी नेमकं बीडकरांना तुमचं आव्हान काय असणार आहे सर बीड मध्ये देखील एक गोळीबार झाला होता त्या प्रकरणामध्ये काही काही कारवाई करण्यात आली त्या गोळीबार प्रकरणात एक आरोपी अटक आहे कुठले जे आरोपी आहेत त्या आरोपी अटकेसाठी प्रयत्न चालू आहे थोड्याच काळात आपल्याला त्याचे रिझल्ट दिसते या संपूर्ण व्यवस्थेत सर काही पोलीस विशेष यंत्रणा लावण्यात आलेली आहे का किती पथकं एकंदरीत काम करतात या संपूर्ण व्यवस्थेमध्ये सध्या एकंदरीत व्यवस्थेत आमचे पोलीस स्टेशन आणि एन सी बी मिळून टोटल आठ प्रत्येक टोटल या दोन गुन्ह्यांसाठी आमचे कार्यरत आहेत